ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्रिपुराला कळले नाही, त्रिपुराला त्रिपुरा त्रिपुराला कळले नाही, हे गणरायाचे देणे, गणरायाचे देणे, गणरायाचे देणे. हो, त्रिपुराने गणरायाकडून वरदान मिळविला, पण तो वर होता की शाप हे त्याच त्याला समजलं नाही. असा झाला बघा, डबल वर एक चाललं होतं वडखळ नाक्यावरनं आणि वडखळच्या पुढं आणि वाकडच्या जवळ तर एक आजीबाई रस्ता क्रॉस करून बघित होती, पण तिका काय जमत नव्हता. मी बघितलं नाही, आमच्या खामकरांना सांगितलं, म्हणजे गाडी थांबवा साईडला. गेलोय आजी जवळ, त्या आजी असं उचललंय आणि रस्त्याच्या पलीकडे घेऊन आणून सोडलंय. त्याबरोबर ती आजी काय म्हणता, बाबू तू माका जसं उचललंस ना तसं तुका देव उचली. माका समजला तो वर होतो की शाप, तेच माका समजलं नाही. तसंच बघा, त्रिपुराने गणरायाकडून वरदान मिळवलं, पण वर होता की शाप हे त्याचंच त्याला समजलं नाही. आता हा त्रिपुरासूर निर्माण कसा झाला ते पाहूया. फार प्राचीन काळी म्हणजे त्रेतायुगामध्ये दृश्यमध्य नावाचा एक महान तपस्वी ऋषी होऊन गेला. त्याने आपल्या तपाच्या सामर्थ्यावरती गणानापण गणपती या गणेश मंत्राची उत्पत्ती केली. म्हणून त्या गणेश मंत्राच्या अगोदर त्या ऋषीचं नाव घेतलं जाऊ लागलं. एके दिवशी काय झालं बघा, नाकामधून पडलं एक इवलं इवलं मुलं, नाकामधून पडलं एक इवलं इवलं मुलं, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुणे रंग लाल. त्याला घेऊन या जवळी प्रेमाने ओंजारिलं. तू कोणी परका पटवून सांगितलं. त्याची मांडीवरी, त्याची मांडीवरी, त्याची मांडीवरी बसविलं, त्याची मांडीवरी बसविले, मन झालं प्रसन्न.
हो, तो लाल लाल रंगाचा बाळ पाहून ऋषी सुद्धा प्रसन्न झाला. त्याने त्याला आपला पुत्र मानला. तो पुत्र सुद्धा साधा सुद्धा नव्हता. त्याने पृथ्वी तलावर येताच आपल्या बापाला सांगितलं, हे तात. त्यावेळी तात म्हणायची, आता डॅड म्हणतात. डॅड म्हणजे डॅड म्हणजे मेलेलो नाही का? तात म्हणायचे, तात मी हे त्रिभुवन पादाक्रांत करणार आणि त्रैलोक्यावरती स्वारी करणार. हे त्याचे बोल ऐकून ऋषी सुद्धा प्रसन्न झाला आणि म्हणतो, बाबा ह्या सगळ्या करूचा असत ना, तुका सगळ्या जिंकूचा असत तर प्रथमतः त्या गणरायाची आराधना कर, गणरायाची प्रार्थना कर. मग त्याने काय केलं बघा, गणराया देई वरदान मला जग हे जिंकायचं. हजारो वर्ष केला तप, निरंतर तुझा केला जप. त्याचे फळ मला देशील की ना, गणराया देई वरदान मला जग हे जिंकायचं. हो, गजाननाकडे त्याने हजार वर्ष तपश्चर्या केली बघा. आणि करता गणरायाने वरदान मागितलं. त्या काळी राक्षस सुद्धा हजार हजार वर्ष तपश्चर्या करायची आणि आम्ही आजकाल एक दिवस उपवास केला होता, सकाळी अर्धा डझन केळी, दुपारी पाव किलो वेफर, संध्याकाळी पाच वाजता साबुदाण्याचे वडे, आणि घरात येणारे म्हणतात नाही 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 लय उपवास केले, अरे रोजच्या पेक्षा खाल्लंस तू नाही का? आणि देवाजवळ जाणार आणि देवा म्हणा, देवा देवा माका पाव, अरे देव पाव आणि वडेच घेऊन बसलेलो असता तुझ्यासाठी नाही का? ही परिस्थिती आहे. राक्षसाने हजार हजार वर्षात तपश्चर्या केली, त्याला गणराया प्रसन्न झाला आणि गणरायाने चांदी, रुपे आणि लोह अशी तीन पुरं म्हणजे तीन नगरी दिली आणि त्याला सांगितलं, या तीन पुरांमुळे तुला त्रिपुरारी हे नाव पडेल. जेव्हा शंकर एका बाणाने तीन पुरांचा नाश करतील तेव्हा तुझा सुद्धा वध होईल. पण एवढा ऐकून तो थांबलोच ना, त्याने अर्धा ऐकला नाही गेलो. काय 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 सवय असता, थोडासा ऐकला की झाला, त्याच्यावर ना वयवर ना वायंगा मागायचा. म्हणून म्हणते, मग त्याने काय केलं बघा, वर मिळताच त्रिपुरासुराला, वर मिळताच त्रिपुरासुराला, फार आनंद झाला मनाला, फार आनंद झाला मनाला, फार आनंद झाला मनाला, फार आनंद झाला मनाला. हे अहंकारापोटी भंगली त्याची मती, भले बुरे त्याला ना कळे. सोडून अधर्म करीतो कुकर्म, अधर्माची ही नीती. गेले त्राही त्राही साऱ्या त्रैलोक्याला, गेले त्राही त्राही साऱ्या त्रैलोक्याला. स्वर्ग जिंकुनी, स्वर्ग जिंकुनी, स्वर्ग जिंकुनी राजा तो झाला. हो, गणरायाने दिलेल्या वरामुळे त्रिपुरासुर उन्मत्त झाला. त्याने त्राही भगवान करून सोडले. तिन्ही लोकांवरती राज्य करू लागला. त्याने भजन पूजन कीर्तन चालू होते ते बंद केले. म्हणून ब्रह्मदेव क्षीरसागरी झाले नाही का. शंकर महादेव मंदार पर्वतावरती निघून गेले. त्रिपुराने काय केले, चंड आणि प्रचंड असे दोन मानसपुत्र निर्माण केले. एकाला स्वर्गलोकीचं राज्य दिलं, एकाला ब्रह्मलोकीचं राज्य दिलं, एकाला विष्णुलोकीचं राज्य दिलं. आणि स्वतः त्रैलोक्यावर जाऊन कैलास बरोबर गदा गदा हलवून लागलो, गदा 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 गदा. शंकर नुकते ध्यानात उठले होते. त्यांनी बघतात तर म्हणतात हलवता कोण, बघतात वाकून तर ह्यो. आणि त्याच्या त्या सामर्थ्यावरती प्रसन्न झाले. हो, पर्वत हलवतो म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही, एवढं पर्वत हलवत होता तो, ते का ताकद काय नाही येत होती, काय समजतच नव्हतं नाही का. हो, त्याच्यावरती प्रसन्न झाले शंभू महादेव. आणि काय म्हणतात त्याला बघा. या ठिकाणी महाराष्ट्र नगर मित्रमंडळ सहसचिव सन्माननीय यशवंत पोपळकर ना, सन्माननीय यशवंत साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच बुवासी संतोष कानडे यांच्या आईच्या स्मरणार्थ साळसकर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. बुवाश्री संतोषजी कानडे यांच्या आईच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही परमेश्वराचे मी प्रार्थना करतोय आणि बक्षिसाचा स्वीकार करतोय. खरोखर संतोषजी कानडे सिंधुदुर्ग जिल्हा भजनी संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि खरोखर चांगलं कार्य करतात. एकदा जोरदार काय त्यांच्यासाठी म्हणजे होऊन जाऊ दे. मी जर म्हणेन या भजनाच्या माध्यमातून आपण अलग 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 हे करण्यापेक्षा एकत्र येऊन काहीतरी या जनसामान्यासाठी करूया. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा विषय हा राज्यकर्त्यांप्रती एक पोचले आपलं भजन भवन तर होतच आहे. माझ्या डोक्यामध्ये आले की जे गरीब आजारी पडतात, काय पडतात, त्यांच्यासाठी एखाद्या हॉस्पिटलची व्यवस्था किंवा त्यांच्यासाठी दहा जागा या शिल्लक एखाद्या हॉस्पिटलमध्ये ठेवल्या ना, ते चांगलं कार्य झाल्याशिवाय राहणार नाही. मस्त तरच भजनाची आमच्या प्रगती होईल मंडळी, म्हणून म्हणतोय. आणि खरोखरच या डोंबिवली नगरीमध्ये मी सन्मान्य आदरणीय चिलेबुवांचा आभार मानतोय की भजनाच्या माध्यमातून आज नागेश सावंत हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिथे जाईल तिथे एक नाही तर दोन नंबर काढतोच आहे. ही सगळी पुण्याई त्यांच्या गुरूंची आहे आणि त्या पोरग्यांची सुद्धा मेहनत आहे. त्यांच्यावर असणारे राहुल ताम्हणकर म्हणा, मयूर दळवी म्हणा, अर्जुन अहिर म्हणा आणि बरेचसे त्यांचे सहकलाकार आहेत, सगळ्यांची मेहनत एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे मंडळी. खरोखर असेच कलाकार घडले तर आपल्या डोंबिवलीचं नाव कुठेतरी आणखी उदयाला जाऊ दे, हीच प्रार्थना परमेश्वराच्या करतो. तर शंकर महादेव काय म्हणतात बघा त्रिपुरासुराला, घे रे घे मागून घे, मी देईन जे तुझला हवे. घे रे घे मागून घे, मी देईन जे तुझला हवे. घे रे घे मागून घे, मी देईन जे तुझला हवे. कृपेने एकीने होती वैकुंठामध्ये. शंकराने त्याला हवं ते मागायला सांगितलं. त्याने शंकराजवळ कैलास पर्वतावर त्याचं स्थानच मागितलं. कैलासावर स्थान शंकराने वचनाप्रमाणे देऊन टाकलं आणि शंकर मंदार पर्वतावरती निघून गेले. अशा प्रकारे त्रिपुराने त्रिभुवनावरती राज्य करू लागला. पण गिरिगंधामध्ये लपून बसलेले देव त्रिपुरासुराच्या वधासाठी विचार करू लागले. तेवढ्यात त्या ठिकाणी नारायण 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 करत नारद मुनी आले. त्यांनी सांगितलं, अरे तो त्रिपुरासुर राक्षस असून सुद्धा, दानव असून सुद्धा त्याने गणरायाची भक्ती केली. तुम्ही देव असून सुद्धा गणरायाची का भक्ती करू शकत नाही? तुम्ही गणरायाची भक्ती करा, शंभर टक्के याचं सोल्युशन गणपती बाप्पा देईल. म्हणून त्यांनी गणपती बाप्पाची प्रार्थना सुरू केली सगळ्या देवाने. बघा, पार्वती नंदना तुझी करीतो प्रार्थना, पार्वती नंदना तुझी करीतो प्रार्थना, पूर्ण करी भक्तांची मनोकामना. हो पार्वती नंदना तुझी करीतो प्रार्थना, पार्वती नंदना तुझी करीतो प्रार्थना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ए गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणरायाची आराधना केल्यानंतर गणपती बाप्पा प्रसन्न झाला आणि त्रिपुराला सांगितलं, देवांना सांगितलं, आता ही केस माझ्या कोर्टात आलेली आहे, तुम्ही काय टेन्शन घ्यायचं नाही, ह्याचं सोल्युशन मी काढणार. आणि गणपती बाप्पाने एका ब्राह्मणाचा वेश घेतला. काय केलं गणपती बाप्पाने? एका ब्राह्मणाचा वेश घेतला. ब्राह्मणाचा वेश घेऊन त्रिपुरासुराच्या दरबारामध्ये गणपती बाप्पा आले आणि त्याला त्रिपुरासुराला सांगितलं, मी कलाधर आहे, कलेचा भोक्ता आहे, मी काही करू शकतो, एका क्षणामध्ये तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. हे ऐकल्याबरोबर त्रिपुरासुराने त्या कलाधराला सांगितलं, तू असं काय कर की ज्याने मी प्रसन्न होईल, तू मागशील ते मी दे. त्यामुळे कलाधराने तीन विमानं बनवली. त्या विमानात बसून एका क्षणात एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे विमानाचा शोध कधी लागलो बघा, त्रेतायुगात नाही का? आज आम्ही भांडतो, हय विमानतळाक आमचं नाव आहे, थंय विमानतळाक आमचं नाव आहे ना, पण तो विमानाचा शोध कधी लागलो होतो? म्हणून कलाधराने तीन विमानं बनवली, एका क्षणात कुठे जाता येईल. कलाधराने त्यात बसून इकडे तिकडे जाऊ लागला. तो प्रसन्न झाला आणि त्याने कलाधराला सांगितलं, तुला काय पाहिजे ते माग. कलाधराने त्याला सांगितलं, काय कलाधर म्हणतोय बघा, मी कलाधर कलाधर राजा, मी कलाधर कलाधर राजा, कला चौसष्ट अंगी आहे माझ्या. कला चौसष्ट अंगी आहे माझ्या. हो, त्रिपुरासुराच्या कलेवरती प्रसन्न झाला आणि त्रिपुरासुराने गणरायाच्या कलेवरती प्रसन्न झाला. त्रिपुरासुराने काय पाहिजे ते माग सांगितलं. तेव्हा त्रिपुरासुराने सांगितलं, मला मंदार पर्वतावरील चिंतामणीची मूर्ती पाहिजे. ती मागणी त्रिपुरासुराला तुच्छ वाटली, हलकी वाटली. त्याने आपल्या दूतांना पाठवलं आणि मंदार पर्वतावरील शंकराकडे चिंतामणीच्या मूर्तीची मागणी केली. उन्मत्तपणे मागल्यामुळे शंभूदेव सुद्धा क्रोधित झाला. त्याने सांगितलं, तुझ्या त्या दासाला जाऊन सांग, मी मूर्ती देणार नाही. परत ते दूत त्रिपुरासुराकडे आले आणि त्याला सांगितलं, शंभूदेव असे असे बोलतात. त्याबरोबर तो क्रोधित झाला, एकदम लाल लाल झालो नसतो, हो लाल लाल टमाट्यासारखं झालो. म्हणता असो म्हणता काय माका, चला म्हणता. आणि त्याने सगळ्या सैन्यात तयार केला. आणि काय म्हणता बघा, चला उठा शूरवीर हो, चला उठा शूरवीर हो, चला उठा शूरवीर हो, चला उठा शूरवीर हो. सज्ज व्हा चला लढा, शत्रू हाती घडा, सज्ज व्हा चला लढा, शत्रू हाती घडा, नाही जिंकूया आज लागला लढा. हो, आपलं सगळं सैन्य घेऊन त्रिपुरासूर मंदार पर्वतावरती आला. त्याबरोबर शंभू देवाने सुद्धा आपल्या शिवगणांना तयार केलं आणि युद्धाची तयारी केली आणि तुंब युद्ध सुरू झालं. काय झालं बघा, झाले युद्ध हे सुरू, हो झाले युद्ध हे सुरू. केली ना कोणी माघार, करू लागले ते लटकार, केली ना कोणी माघार, करू लागले ते लटकार, अस्त्र अस्त्र एकमेकाला लागले मारू, झाले युद्ध हे सुरू, हो हो. त्रिपुरासुराच्या सैन्यामध्ये आणि शिवगणांमध्ये तुल्यबळ युद्ध झालं, पण त्यामध्ये सुद्धा शिवगणांचा पाडाव झाला. मग शंकराने आपलं मंदार पर्वतावर स्थान सोडलं आणि त्रिपुरासूर ती चिंतामणीची घेऊन मूर्ती निघणार, मूर्ती घेऊन निघणार, तेवढ्यात त्याच्या हातातून ती मूर्ती पडली. त्याला अपशकून जाणवला, तरी सुद्धा उन्मत्तपणे तो मूर्ती घेऊन निघाला. इकडे परत देवाने विचार केला की आपला पराभव होतो, आपण काय करावं. तेवढ्यात नारद मुनी त्या ठिकाणी आले आणि सांगितलं, बाबांनो ह्याच्यातून सॉल्युशन परत एकदा तुम्हाला गणपती बाप्पा देऊ शकतो. गणरायाची आराधना करा, गणरायाची भक्ती करा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक कार्यामध्ये बघा गणपती रायाची पूजा केली जाते, गणपती रायाला श्रेष्ठ मानलं जातं. म्हणून देवांचा देव तू, भक्तांचा भाव तू, गणपती बाप्पा मोरया.
देवांचा देव तू, भक्तांचा भाव तू, गणपती बाप्पा मोरया. देवांचा देव तू, भक्तांचा भाव तू, गणपती बाप्पा मोरया.
हे देवांचा देव तू, भक्तांचा भाव तू, गणपती बाप्पा मोरया. देवांचा देव तू, भक्तांचा भाव तू, गणपती बाप्पा मोरया.
देवांचा देव तू, भक्तांचा भाव तू, गणपती बाप्पा मोरया. देवांचा देव तू, भक्तांचा भाव तू, गणपती बाप्पा
बघा, गणपतीची आराधना केल्याबरोबर गणपतीराय प्रसन्न झाले. गणपतीरायाने सांगितलं, आता काय तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सगळं काय बघतो. आणि गणपतीराय प्रसन्न झाला आणि काय म्हणतात बघा, भक्ती त्यांची पाहून प्रगटले गजानन, हो भक्ती त्यांची पाहून प्रगटले गजानन, देव लागती त्याच्या चरणावर.
देव लागती त्याच्या चरणावर, देव लागती त्याच्या चरणावर.
बीजमंत्राचा जप करुनिया, घे एक बाण तोरे मंत्रुनिया, सोडावा तोरे त्याच्या पुरावर, होतील नष्ट तिन्ही सत्वर. सहस्रनाम घे तू गजानन, तेने मिळेल जय हे जान. ऐकुनी धन्य झाले शंकर, आनंद लेरी सारे सुरवर. दिला गणपतीने वर, दिला गणपतीने वर, आले युद्ध भूमीवर, आले युद्ध भूमीवर, देव लागते त्याच्या चरणावर,
देव लागती त्याच्या चरणावर, देव लागती
त्याच्या चरणावर. गणपतीने एक बाण मंत्रून दिला आणि शंकराच्या हातामध्ये तिने सांगितलं, या बाणाने त्रिपुरासुराच्या तीन पुरांचा नाश कर, त्यावर त्रिपुरासुर सुद्धा नष्ट होईल. शंभूदेवाने मंत्र जपला आणि तो बाण त्रिपुरासुराच्या तिन्ही पुरांवरती सोडला. त्याबरोबर तीन पुरांत नष्ट झालं, तीन पुरं अस्तित्वातून निघून गेली. त्याबरोबर त्रिपुरासुराचा तुझा वध झाला, सगळीकडे आनंदी आनंद झाला. त्यापासून त्या दिवसापासून शंकराला त्रिपुरारी हे नाव पडलं आणि सगळीकडे आनंदी आनंद झाला. आणि आनंदी आनंदाच्या भरात गणपती रायाच्या आराधना भक्तांनी कशी केली बघा. स्वस्तिक एंटरप्राइजेस प्रोप्रा संजयजी कदम साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, धन्यवाद. सन्मान्य आमचे आदरणीय परममित्र कैलासजी सनस यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. हे गजाननासी गणराया, करू आरती तुझला. हे
गजाननासी गणराया, करू आरती तुझला.
हे गजाननासी गणराया, करू आरती तुझला.
सुंदरता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी देव कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माझ्या कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माझ्या कामना पूर्ती.
हे रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. हे दुर्गंधा दुर्गंधा वासा विनाशी, हे लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, हे बालरामाचा. अशा रीतीने गणपतीरायांची आराधना करून त्यांनी देवाला प्रसन्न केलं आणि आमचं भारूड या ठिकाणी संपलं. धन्यवाद.